या व्हिडिओमध्ये मी एका रक्तदाब मापन यंत्राचा आढावा घेणार आहे. हे यंत्र ओमरॉन नावाच्या कंपनीने बनवले आहे, जे आरोग्य श्रेणीत एक अतिशय प्रसिद्ध नाव आहे. नमस्कार मित्रांनो, मी सनित मोरे आणि चला रक्तदाब मापन यंत्राच्या वैशिष्ट्यांबद्दल जाणून घेऊया. पॅकेजिंग देखील खूप छान केली आहे. खोक्यामध्ये तुम्हाला मॅन्युअल, वॉरंटी कार्ड, काही प्रचारात्मक पत्रिका, 4 AA battery, पट्टा आणि रक्तदाब यंत्र मिळेल. यंत्राला 4 AA बॅटरीद्वारे वीज पुरवली जाते. यंत्रामध्ये DC 6 volt slot देखील आहे. खोक्यामध्ये अडॅप्टर प्रदान केले जात नाही, तुम्हाला ते स्वतंत्रपणे खरेदी करावे लागेल. प्लास्टिक असूनही स्टार्ट स्टॉप बटन जवळी काही मॅट टेक्स्चर वगळता संपूर्ण यंत्र चकचकीत आणि खरोखरच चांगले तयार केले आहे. आमच्याकडे असलेल्या जुन्या ओमरॉन यंत्राच्या तुलनेत पट्ट्याची गुणवत्ता खरोखरच चांगली आहे. एकूणच यंत्र प्रीमियम दिसते. म्हणून जसे आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता, यंत्र वापरण्यास अत्यंत सोपे आहे. हे फक्त एका बटनासह येते, ज्यापासून रक्तदाब मोजण्याची प्रक्रिया सुरू होते व थांबते. सर्वात वर तुमचा उच्च दाबाचा स्तर आहे, मध्यभागी तुमचा किमान रक्तदाबाचा स्तर आहे आणि शेवटी तळाशी तुमच्या नाडीचा दर आहे. बस, अशा प्रकारे वायर जोडा आणि असा पट्टा परिधान करा. बटन दाबा आणि यंत्राला त्याचं काम करू द्या आणि काही सेकंदातच रक्तदाबाचे माप स्क्रीनवरती प्रदर्शित केले जाईल. एक महत्त्वाची सूचना, हे बीपी मशीन किंवा रक्तदाब यंत्र वापरताना आपले डोके वरच्या दिशेने तोंड करून आरामशीर झोपण्याच्या स्थितीत राहा. सामान्यपणे श्वास घ्या आणि यंत्र मोजत असताना बोलू नका. आणि या यंत्राच्या अचूकतेबद्दल बोलायचं तर आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की ही रक्तदाब मापन यंत्रे हॉस्पिटलमधील यंत्रांशी तुलना केली तर किती अचूक आहेत. म्हणून जेव्हा मी माझ्या स्थानिक डॉक्टरांशी बोललो तेव्हा त्यांनी सांगितले की ही यंत्रे पूर्णपणे अचूक नाहीत. मोजमाप 5 ते 10% वर किंवा खाली असू शकते. तुमच्या घरी कोणी वयस्कर माणसे राहत असतील तर हे यंत्र आत्ताच खरेदी करा. आज जग कसे आरोग्याच्या समस्यांपासून झगडत आहे ते तुम्हाला माहिती आहे. गंभीर परिस्थितींमध्ये प्रत्येक सेकंदाचे महत्त्व असते आणि जर तुमच्याकडे परवडणाऱ्या अशा किमतीत तंत्रज्ञान उपलब्ध असेल तर त्याचा वापर का करू नये? जर तुम्हाला हे ओमरॉन यंत्र खरेदी करण्यात स्वारस्य असेल तर खाली दिलेल्या वर्णनात मी त्याची लिंक दिली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मला रजा द्या. धन्यवाद.